चला तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी एक छानशा विषयावरती तुमच्यासाठी गप्पा घेऊन येतोय. गप्पाच म्हणायला हव्यात, कारण <clears throat> आपण हल्ली बोलतो कुठे एकमेकांबरोबर, प्रत्यक्ष भेटून तर बोलत नाही. आणि मला वाटतं हल्ली मोबाईलवरती पण बोलणं कमी होत चाललं आहे नाही का माणसांचं. म्हणजे व्हॉट्सअपवरती, मॅसेंजरवरती, याच्यावरती चॅटिंग वाढायला लागलं. आता ते बोलणंसुद्धा कमी व्हायला लागलं माणसांचं. प्रत्यक्ष भेट तर दुरापास्तच, पण यंत्रामध्ये आपण माणूस शोधायला लागलो आहे, हे सत्य आहे. आणि मला वाटतं माझ्या पिढीतल्या सगळ्यांना फार विचित्र वाटतंय. आणि आजच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये ना तेजश्री शिंदे या लेखिकेने ठाणे विशेष या पुरवणीमध्ये वळणवाटा नावाचा एक सुंदर सदर लिहिलेला आहे. यंत्रांमध्ये माणूस शोधते असं त्याचं शीर्षक आहे. आणि विषय असा आहे की माणसाला प्रायव्हसी ही गरज आहे, परंतु त्याच्या नावाखाली आपण एकटेपणाचे पिंजरे स्वतःभोवती उभे करतोय का? एकेकाळी घरे छोटी होती, पण माणसं जवळची होती, माणसाचं मन मोठं होतं. आज घरे मोठी झालेली आहेत, पण नात्यांना पासवर्डची गरज लागते आहे. लेखिकेने एवढे सुंदर शब्दप्रयोग वापरलेत आणि एवढे त्याच्यातून थेट भावना पोचतात ना आपल्यापर्यंत. चला तर मी हा ना तुम्हाला पूर्ण लेखच दाखवतो वाचून, म्हणजे तुम्हाला पेपर घेऊन वाचायची गरज नाही, फक्त कान माझ्याकडे असू देत. त्या चाळीतल्या प्रत्येक खिडकीतून, गॅलरीतून आणि गल्लीतून माणसे डोकावत असायची. हा काळ आहे साधारण 1965-70 पासूनचा, की तेव्हा चाळीत माणसं राहत होती. ते वातावरण इथे लेखिकेने नमूद केलेलं आहे. कुणाच्या घरी पोहे केले, फराळ झाला की वाटीभर शेव पुढच्या घरी पोचायचा. खरं आहे ते. कोणाच्या घरी पाहुणे आले, काही कार्यक्रम असला तर घरामध्येच काहीतरी बनवलं जायचं. खास करून पोहेच बऱ्याचदा बनायचे.
आणि ते पाहुणे निघून गेले, कार्यक्रम आटपला की राहिलेले पोहे तसेच फ्रीजमध्ये नव्हते जात थंडगार व्हायला, तर ते गरमागरम पोहे जर थंड झाले असतील तर परत गरम करून शेजाऱ्या पाजाऱ्यांना ते वाटले जायचे त्या आनंदात सहभागी होण्यासाठी. आणि हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. लेखिका लिहिते येते की फराळ झाला की वाटीभर शेव पुढच्या घरी पोचायचा. कोणाचा वाढदिवस असो, कोणाच्या परीक्षेचा निकाल असो, आपलं म्हणणारे अनेक हात हसऱ्या चेहऱ्याने त्या क्षणाला समोर यायचे. नातेवाईक वारले म्हणून आई वडील 2 दिवस गावी गेले. लेखिका सांगते, नातेवाईक वारले म्हणून आई वडील 2 दिवस गावी गेले आणि तिच्या भावाला ताप भरला, आई वडील गावाला गेले म्हणून. तर 3 भावंड घरात एकटेच. आई गावी गेल्यामुळे भावाने ताप काढला आणि माझी घाबरगुंडी उडाली. रडत रडत गॅलरीत उभी राहिले तर आजूबाजूला दोघी तिघी जणी शेजारणी धावत आल्या. कोणी त्याच्या अंगावर कांदा ठेवला, अंगठ्यावर, कोणी थंड पाण्याचं कापड गुंडाळलं आणि आई वडील घरी परत येईपर्यंत छान काळजी घेतली त्याची. ते दिवस आजारपण आणि आपलेपण यांना एकत्र जोडणारे होते. खरं मला पण असं आठवतं की कोणी आजारी पडलं तर ना 4 माणसं यायची घरामध्ये आणि आपापल्या परीने वेगवेगळं काहीतरी औषध सुचवायची, काही जण औषध आणून पण द्यायचे, हे मला पण आठवतं. तर ते आजारपण आणि आपलेपण यांना एकत्र जोडणारे होते. त्या चाळीत फोन एकच होता आणि सगळेजण त्याच्यावरच कॉल रिसीव्ह आणि कॉल पण करायचे. एक फोन पण त्यावरून 10 घरांचे संवाद चालायचे. आज प्रत्येक हातात एक एक फोन आहे, स्वतःचा मोबाईल आहे, पण संवाद तो कुठे गेला? हो, खरंच नाही का ही लेखिका म्हणते तसे आज आपण घरात जर 5 जण बसलेलो असलो तर आपण बोलतो का एकमेकांशी? आपण आपल्या मोबाईलमध्येच हरवलेले असतो. अगदीच काही ठरवून बोलायचं म्हटलं की तोंड वरती करतो, तुटकसं बोलतो आणि परत मोबाईलमध्ये हरवून जातो, नाही का? मला आठवतंय, लेखिका म्हणते, मला आठवतंय दुपारी अभ्यास करत बसले होते आणि खालच्या मजल्यावर शाहीदचा निकाल लागला. ते त्याच्या आईचे हसत रडणे, माझं पोरगं पास झालं हो असे म्हणताच वर खालची लगबग सुरू झाली. बाजूच्या काकांनी पेढे आणले आणि आईने माझ्या सगळ्यांसाठी चहा टाकला. आज घरी ऑनलाईन निकाल लागतो, खरं आहे ते. मोबाईलवरती स्क्रीनशॉट शेअर केला जातो आणि मग मोबाईलवरती शुभेच्छा, पेढे, भेट कार्ड इमोजीमधून आपण देतो.
प्रायव्हसीचे हे नवे युग आणि आपण माणूस शोधताना माणसातून निसटत गेलो. खरे तर प्रायव्हसी ही गरज आहे, परंतु त्याच्या नावाखाली आपण एकटेपणाची पिंजरे स्वतःभोवती उभे करतो. एकेकाळी घरे छोटी होती पण माणसे जवळची होती. आता घरे मोठी झाली पण नाती त्यांना पासवर्डची गरज लागते. आज आपल्याला कोणीतरी विचारले तरी खटकतं, काही जरी विचारलं थोडं तरी खटकतं. हा माझाही अनुभव आहे. मी माझ्या मुलाला जर काय विचारलं तर त्यालाही खटकतं. का विचारतोय? प्रायव्हसी काही असते की नाही? खरं आहे. आपली मुलं म्हणतात तुम्हाला का हे सगळं सांगायला पाहिजे, होय की नाही? तर लेखिका म्हणते प्रायव्हसी काही असते की नाही म्हणजे अगदी आजारी पडलो तरी वॉर्डच्या दाराबाहेर सायलेंटचा बोर्ड असतो आपल्या, आणि तसा मनाच्या दारावर नो एंट्रीची पाटी लावून आपण बंदिस्त झालो आहोत. त्या चाळीत कोणी फॉलो करत नव्हते पण सगळे अपडेट होते. कोणाच्या घरी काय शिजते, कोणाची लेक आज इंटरव्ह्यू देऊन आला, कोणाची शेजारणीशी वाद झाला, कोणाचा मुलगा कोणाच्या मुलीबरोबर फिरतो, हे सगळे आपण टाळायचो नाही, कारण त्यात काही आपलेचही होते. बघा जरा लक्ष द्या, 12वीचं वर्ष आहे. हा आणि हा ना गच्चीवर सिगरेट ओढत बसतो, अशाने वाया जाईल हो पोरगा. तुमचे हे काल दारूच्या दुकानासमोर उभे होते. वहिनी, रात्री उशिरापर्यंत राणीला बाहेर सोडू नका, नाक्यावरची पोरं काही चांगली नाहीत, असं एक ना अनेक काळजी वजा सुरात शेजारी चौकशी करायची, लक्ष ठेवायचो. त्यावेळी आपल्यासाठी ती नसती उठाठेव नसून एकमेकांविषयीची प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, काळजी आणि एकोपा वाटायचा. आणि आता आपल्या मोबाईलमध्ये हजारोंचे फोटो आहेत, पण आपल्या घरात खरेच आपले कोण आहे हे विचारायलाही आपण घाबरतो. एक बातमी वाचली, मुंबईच्या उपनगरात 74 वर्षाचे एक गृहस्थ घरात मृतावस्थेत आढळले. 3 दिवसांनी शेजाऱ्यांनी दुर्गंधी आल्यावर समजले, एकेकाळी घरात जिवंत माणूस आहे की नाही यावर. म्हणजे बघा, माणूस मेल्यानंतर 3 दिवसांनी समजतो आणि एकेकाळी माणूस घरात आहे की नाही जिवंत यावर लक्ष बाहेरची माणसं ठेवत होती. आज मरणही नोटिफिकेशन होतं. शिवाय आज आपल्या आसपास किती जण आहेत की जे दिसतात हसरे? आज आपल्या आसपास किती जण आहेत की जे दिसतात हसरे पण मनात ओझे घेऊन चाललेले असतात. प्रेम आता इमोजीमधून व्यक्त होत आहे. संवाद टायपिंगमध्ये बदलला आणि भावना डिलीटमध्ये हरवत चालल्या आहेत. हो बघा, विचार करा, ही लेखिका म्हणते ते तुम्हाला पटत असेल. तंत्रज्ञान हे वरदान आहे यात शंका नाही, परंतु जिथे मानवी स्पर्शाची जागा ते घेऊ लागले तिथे प्रश्न उभे राहतात. आज आजी आजोबा फोनमध्ये व्हिडिओ कॉलवर नातवाला पाहतात, पण नातवाच्या गालाचे खरेखुरे चुंबन हरवत गेलंय. शब्द आता टाईप होतात पण भावना पोचत नाहीत. एक काळ होता प्रेमपत्र लिहायचो, एक काळ होता प्रेमपत्र लिहायचो, त्या प्रत्येक अक्षरात धडधडणारी ओढ असायची. बघा, तुम्ही आम्ही अनुभव घेतले ते. आता सीन दिसले की आपापली जबाबदारी संपली. ऑफिसमध्ये एकदा एक ज्येष्ठ नागरिक आले होते. गप्पांमध्ये समजले की आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या मुलीने त्यांना ॲमेझॉनवरून एक महागडे घड्याळ पाठवले, पण फोन नाही केला. ते म्हणाले, घड्याळ वेळ दाखवतंय पण मुलीनं दिलेला वेळ नाही ना दिसत ह्याच्यात. काय दुःख आहे हे बघा, किती खोल आणि वेदनादायक आहे ना हे वाक्य. आजकाल आपण म्हणतो माझा फोन, माझे प्रोफाईल, माझी स्पेस. या उलट पूर्वी आपण म्हणायचो आपलं घर, आपली चाळ, आपली माणसं, आपला परिसर. माझं म्हणताना आपल्याला मोकळे वाटते पण एकटेही वाटते. आपलं म्हणताना माणूस हरवलेला नसतो, तो सापडतो, कारण आपलं या शब्दात एक घर आहे, चार भिंती पलीकडचं आहे. एके दिवशी माझी 9 वर्षाची मुलगी घरात शांत बसलेली होती. लेखिका म्हणते, एके दिवशी माझी 9 वर्षाची मुलगी घरात शांत बसलेली होती. मी विचारलं काय करतेस? ती म्हणाली चॅट करते. मी हसून विचारलं कोणाशी ग? माझ्या आजीशी, ती म्हणाली. मी थक्क झाले, कारण ती आजी तिच्याच मागच्या खोलीत बसलेली होती. हे आजचे चित्र आहे. एकाच घरात राहणारे लोक आता एकमेकांशी चॅटिंग करतात, पण डोळ्यात डोळे घालून एकमेकांच्या जवळ बसून एकमेकांचा हात घट्ट पकडून बोलणे हरवत चालले. आज घरात ॲलेक्सा आहे पण आजीच्या छान छान गोष्टी नाहीत. झूम आहे पण शेजारचे दार बंद आहे. गुगल आहे पण आपल्या लोकांचे सल्ले हरवत चाललेत.
किंबहुना आपण विचारणेच बंद केले. आपण प्रत्येक गोष्टीचे उत्तर इंटरनेटवर शोधतो, परंतु एकमेकांच्या डोळ्यातली भीती, वेदना आणि असहाय्यता ओळखायला आपल्याला वेळ नसतो. पुण्यात सन 2022मध्ये एका IT कंपनीतील 32 वर्षाच्या इंजिनियरने आत्महत्या केली. 3 वर्षे वर्क फ्रॉम होम करत होता. मित्र नाहीत, घरच्यांशी फारसा संवाद नव्हता. शेजारी म्हणाले तो दररोज समोरच्या झाडाकडे बघत बसायचा. ह्याच भीतीने मी माझा अनुभव सांगतो. मी कधी कधी मुलाकडे जातो, तो एकटा आहे म्हणून त्याची सोबत करायला, पण त्याला वाटतं की काय कशाला हे त्रास करून येतात, मी आहे ना आज रमलोय. पण आई वडिलांच्या मनातली भीती त्याला कशी कळणार? तर लेखिका म्हणते तो मुलगा एकटाच बसायचा, पण कधी आमच्याशी बोलायचा नाही. त्याच्या घरात वायफाय फुल सिग्नल देत होता, पण माणसांच्या आवाजाचा सिग्नल मात्र नो नेटवर्क दाखवत होता. माणसांच्या आवाजांचा सिग्नल मात्र नो नेटवर्क सिग्नल दाखवत होता. एक दिवस आपल्या मोबाईलमध्ये एक मेसेज येईल, आज मयत, तेव्हा कदाचित आपली लाईक करणारी माणसेही टाईप करत बसतील RIP. हो मित्रांनो, आपण करतो ना बऱ्याच वेळा. लिहिलंय इथे, पटतंय ना मनाला? हे सगळे लिहून मी थरथरते. लेखिका म्हणते हे सगळे लिहून मी थरथरते, कारण मीही कधीतरी त्या मोबाईलच्या उजेडात अनेक रात्री एकटी असते, अनेक रात्री एकटी जागते, कधी कधी एकाकी वाटते, पण तेव्हा मी मुद्दाम फोन बंद करते, गॅलरीत उभी राहते आणि एखाद्या शेजाऱ्याला हसून विचारते, चहा घेणार का? त्या एका प्रश्नातून संवाद उगम पावतो, नाते फुलते आणि आपण माणूसपणाकडे पुन्हा वळायला लागतो. हे आपले यंत्रयुग आहे, जिथे डोळे स्क्रीनवर आणि कान इयरपॉड्समध्ये आणि मन कुठेच नाही. कधी वाटतं परत त्या चाळीत जावे जिथे माणूस माणसांसाठी उभा राहायचा. आपल्यापैकी खूप लोकांना आज वाटत असेल नाही, ही लेखिका म्हणते ते पटत असेल नाही आत्तासुद्धा.
तर परत त्या चाळीत जावे जिथे माणूस माणसांसाठी उभा राहत असायचा, कोणत्याही प्रसंगी धावून यायचा, जिथे कोणाचे दुःख ऐकायला कान उघडे असायचे आणि जिथे मी आहे हे सांगायला फक्त एक हाक पुरेशी असायची. आज स्टेटस ठेवतो don't disturb, आज स्टेटस ठेवतो don't disturb, पण आतून मन किंचाळतं, कोणीतरी विचारा मी कसा आहे. यंत्रामध्ये माणूस शोधतोय ही फक्त ओळ नाही, ही एक वेदना आहे. आपण स्वतःला विचारले पाहिजे, खरंच आहोत का माणूस आपण अजून, की आपण स्क्रीन प्रोग्राम आत्मा झालोय? आपण निवड करायची वेळ आली आहे, तंत्रज्ञानात हरवायचं की त्याचा वापर करून पुन्हा माणूस शोधायचा. कधीतरी मोबाईल बाजूला ठेवून शेजारच्या काकूंना विचारायचं, काय काकू बऱ्या आहात ना? कधीतरी मॅसेज न करता एखाद्या मित्राच्या घरी जायचे, अरे सहज आले, एकटं वाटलं म्हणून. कधीतरी स्वतःलाही विचारायचं, मी अजून जिवंत आहे का माणूस म्हणून? कारण आपण यंत्रामध्ये माणूस शोधतोय, पण अजूनही तो सापडू शकतो जर आपण आपले असायला शिकलो आणि इतरांना आणायला शिकलो तर. किती सुंदर लिहिलंय नाही या लेखिकेने, की सगळ्या आपल्या पिढीतल्या लोकांच्या मनाच्या भावना त्याच्यात व्यक्त झाल्यात. मला वाटतं हा लेख आत्ताच्या पिढीला सुद्धा भावला असेल. नाही, भावण्यासारखाच आहे तो, खोटं तर त्याच्यात काहीच लिहिलेलं नाहीये. तुम्हाला मी परवाचीच गोष्ट सांगतो. मी एकाला तो बरं नाही त्याला म्हणून मॅसेज केला, आधी फोन केला विचारायला, फोन उचलला गेला नाही, म्हटलं बिझी असणार म्हणून मॅसेज केला. म्हटलं फोन केला होता अशासाठी की कसा आहेस म्हणून विचारायला, कसा आहेस, बरा आहेस ना? त्या समोरच्या व्यक्तीने पण परत फोन नाही केला. फोन बघितला, मॅसेज वाचला आणि मॅसेजला उत्तर दिलं, सॉरी यार, कॉल येऊन गेलेल्याचं बघितलं पण फोन करायचा राहिला, मी बरा आहे. खरंच खूप यातना झाल्या हे वाचताना मला, की एकेकाळी हसणारे बागडणारी माणसं ही आपण इतकी का यंत्राच्या आहारी गेलो.
आणि दुसरा एक मुद्दा या माझा मी स्वतःचा मांडतो इथे, की हल्ली मी बघतो की अहंकार माणसा माणसांमधला वाढत चाललाय. म्हणजे बघा ना तुम्ही, पैशात सगळं जग असतं का? पण आपण पैसेवाल्यांनाच भारी गिफ्ट देतो आणि ज्याने सर्वसाधारण माणसाने, गरीब माणसाने आपण बोलवलं असेल ना, तर त्याच्या कार्यक्रमाला पण जात नाही. आणि हे तर सोडाच, बाहेरच्यांबद्दल झालं, पण आपल्या अतिशय जवळचे, खूप जवळची अशी माणसं पण जी स्वतःच्या जिद्दीने, स्वतःच्या ज्ञानाच्या बळावर मोठी करती सवरती झालेत, सगळ्यांचा हातभार लागूनच झालेली असतात, पण ती झाली की मोठी झाल्यावर विसरतात आणि आपल्याला इतरांपेक्षा वेगळेच समजायला लागतात. पूर्वी असं नव्हतं, गरीब असो श्रीमंत असो, वयाचा अनुभवाचा मान ठेवला जायचा. पण आता स्टेटस बघितलं जातं, ह्याच्याकडे काय आहे, हा आपल्या उपयोगाचा आहे का, तसं असेल तर त्याला मान सन्मान द्यायचा, नाही तर खीस झाडकी पत्ती. अगदी लांबचे कशाला, आपल्या घरातली मुलंसुद्धा आपण त्यांना शिकवतो, मोठं करतो, पण नंतर त्यांना आई वडील खिजगिनतीत आहेत की नाही, असलेच तर त्यांना किती रिस्पेक्ट द्यायचा, त्यांची मतं जाणून घ्यायची की नाही, त्यांना काय कळतंय, अशा प्रकारचं जग बनत चाललंय, माहोल बनत चाललाय. पूर्वी असं नव्हतं. मुलं, नातवंड, भाचे भाची कोणी किती जरी शिकले ना तरी घरातल्या वयस्कर माणसांना ते तितका अनुभवी मानून त्यांचा सल्ला घ्यायचे, विचारायचे. कधी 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 फक्त पुस्तकी शिक्षणच म्हणजे सारं काही नसतं, किंवा त्यातून मिळालेला आपण गडगंज पैसा सारं काही नसतं. काही काही लोक असे असतात की पैशाला ठोकर मारून सुद्धा जगत असतात स्वतःच्या तत्वांसाठी, मान सन्मानासाठी. याचा अर्थ ते ज्ञानी नसतात असं नव्हे, भले त्यांच्याकडे पैसा नसेल, पण बाकी बरंच काही प्रचंड असतं जे आयुष्य जगायला उपयोगी पडतं. मला वाटतं मी फारच बोललो. मी काय बोललो ते सोडून द्या, निदान त्या लेखिकेचा जो लेख वाचला तो एन्जॉय करा आणि पुन्हा एकदा रियुनायटेड व्हा. मोबाईलमध्ये रमा जरूर, पण त्याचा उपयोग कॉल करण्यासाठी असतो हेही विसरू नका. तुर्तास एवढंच. बाय.